पुण्यातील गँगवॉरमध्ये गाजलेल्या कोमकर हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी बंडू आंदेकरनं पुणे महापालिकेसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये असलेल्या आंदेकरला पोलिसांनी मोठ्या बंदोबस्तात उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आणलं आणि त्यावेळी मोठा पराक्रमी वीर असल्याच्या थाटात गुंड बंडू आंदेकरनं कशी घोषणाबाजी केली आहे तुम्हीच पहा.
पुण्यात गुंड बंडू आंदेकरचा उमेदवारी अर्ज दाखल. उमेदवारी आधी पोलिसांनी काढली वरात.
मी उमेदवार आहे, उमेदवार, दरोडेखोर नाहीये.
उमेदवारी अर्ज भरताना गुंड आंदेकरची घोषणाबाजी.
क्षेत्रीय कार्यालयामध्ये आणलेलं आहे. आपण बघतोय समोर दृश्य. बंडू आंदेकर.
नेकी का काम आंदेकर का नाम. आंदेकरांना म्हणजे विकास कामाला मत.
नेकी का काम आंदेकर का नाम.
बघा मला कसं आणलेलं आहे लोकशाहीमध्ये, हे लक्षात घ्या. मी उमेदवार आहे, उमेदवार, दरोडेखोर नाहीये. नेकी का काम आंदेकर का नाम. वरनाथ भाऊ आंदेकर जिंदाबाद.
ही मगरुरी की गुरमी पहा. पुण्याच्या गुन्हेगारी विश्वातील आंदेकर टोळीचा म्होरक्या हाच तो बंडू आंदेकर. कोमकर हत्या प्रकरणी न्यायालयीन कोठडीत असलेल्या बंडू आंदेकरनं पुणे महापालिका निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलाय. अर्ज दाखल करायला आलेल्या बंडू आंदेकरची पोलिसांनी मात्र वरात काढली. त्याच्या तोंडावर काळा कपडा घालण्यात आला होता, हाताला दोऱ्या बांधण्यात आल्या होत्या. पण त्याही परिस्थितीत घोषणाबाजी करून स्वतःचा प्रचार करायला बंडू आंदेकर विसरला नाही. अगदी लोकशाहीची आठवणही त्याला आली. आपण उमेदवार आहोत, दरोडेखोर नाही असं तो सगळ्यांना ओरडून ओरडून सांगत होता.
क्षेत्रीय कार्यालयामध्ये आणलेलं आहे. आपण बघतोय समोर दृश्य. बंडू आंदेकर.
नेकी का काम आंदेकर का नाम. आंदेकरांना म्हणजे विकास कामाला मत.
नेकी का काम आंदेकर का नाम.
बघा मला कसं आणलेलं आहे लोकशाहीमध्ये, हे लक्षात घ्या. मी उमेदवार आहे, उमेदवार, दरोडेखोर नाहीये. नेकी का काम आंदेकर का नाम. वरनाथ भाऊ आंदेकर जिंदाबाद.
एकट्या बंडू आंदेकरनंच नाही तर त्याची भाऊजय लक्ष्मी आंदेकर आणि सून सोनाली आंदेकर यांनीही उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. या तिघांनाही महापालिका निवडणुकीत उमेदवारी अर्ज दाखल करण्यास विशेष न्यायालयानं सशर्त परवानगी दिली आहे. उमेदवारी अर्ज भरायला जाताना कोर्टानं आंदेकरला घोषणाबाजी करण्यास मनाई केली होती. मात्र बंडू आंदेकरनं घोषणाबाजी केली.
पुण्यात 1980 मध्ये आंदेकर टोळीचा उदय झाला. बाळू आंदेकर हा टोळीचा प्रमुख. 1984 मध्ये बाळू आंदेकरच्या हत्येनंतर त्याचा भाऊ बंडू आंदेकरकडे टोळीची सूत्रे हाती आली. 1997च्या पुणे महापालिका निवडणुकीत आंदेकर कुटुंबातील 4 सदस्य नगरसेवक झाले. बंडू आंदेकरचा मुलगा वनराज आंदेकर 2017 मध्ये राष्ट्रवादीकडून नगरसेवक झाला. 1 सप्टेंबर 2024ला नानापेठेत वनराज आंदेकरची त्याच्याच बहिणीशी झालेल्या वादातून निर्घृण हत्या झाली. मुलगा वनराज आंदेकरच्या हत्येचा बदला म्हणून बंडू आंदेकरनं आपल्याच लेकीचा मुलगा म्हणजे नातू आयुष कोमकरची गोळ्या झाडून हत्या केली. आयुष कोमकरच्या हत्येप्रकरणी बंडू आंदेकर कारागृहात आहे. पुण्यात आंदेकर आणि कोमकर टोळी संघर्षात अनेकांचे जीव गेलेत. राजकीय पार्श्वभूमी आणि वर्चस्वाची ही लढाई असल्याचं सांगण्यात येतंय. आता ह्या गुंडांना राजकारणात स्थिर स्थावर व्हायचंय. पुण्यातले मतदार अशा गुंडांना महापालिकेत स्थान देणार का हे आता पाहावं लागणार आहे. Bureau report, Pudhari news, Pune.
Vanraj भाऊ आंदेकर जिंदाबाद.